नमस्कार सगळ्यांना कशा आहात सगळे? तर स्वयंपाक चालू आहे. शेवग्याची शेंग टाकली आहे इकडे शिजायला. इकडे तवा टाकला आहे भाकरी करायच्या ते इथं. पण इतकं गरम होते. तर एकदा बाहेरून हवा खाऊन येऊया. झाली मस्ती करून? झाली का?
झाला डान्स
डान्स केला का? होय नुसता.
हम्म.
हो हो, हो. या इकडे बाहेर. बाहेर हवा सुटली आहे मस्त आता छान वाटते.
हवा सुटली या मस्त मस्त हवा मस्त मस्त हम्म.
छान वाटते आहे की नाही? घरात जाऊच नको जायलाच नको असं वाटायला लागलं
हक मम्मी मी कशी बंद करते त्या बघ ना आता बघ
हं. हो बघितलं. हात सुटला जाशील खाली ये इकडं.
ए नीट नीट नीट.
अ.
चला तर आपले हे तीन चार कुरिअर काय झालं? अं, ते दादा आले होते पण ते गाडीवरती आले होते बाईकवरती. मग जेवढं जाईल तेवढं नेलं. तेवढे चार बॉक्स राहिले तर आता उद्या सकाळी ह्यांच्यापाशी द्यायची.
चार फक्त चार कसं राहत्यान ग आ?
चार चारच इथं. अजून तीन चार आपण पॅकच नाही केलं. सोमवारी टाकायचं आता सगळं कुरिअर हे जेवढं आहे तेवढं.
मम्मी तुला एक सांग का अं, मला सुट्टी हाया अं, एक तारखेला सुट्टी नाही शाळा आहे निकाल लागली की उ- आज उद्यापासून
बोल. हं. कधी? सुट सुट्टी लागली का?
राशीन ती राशीनच आहे.
उद्यापासून सुट्टी लागली?
हा मम्मी हो, एक तारखेला ना शाळा आहे माझी निकाल अं, निकाल मला
कसला असतो?
रिझल्ट.
नाही माहित रिझल्ट मला ते माहित नाही
म्हणजे काय असतं? मग तू शाळेत जाते ना?
मग जाते की अगं
तुला रिझल्ट तुला रिझल्ट माहीत नाही?
मला माहितीच
पोस्टेज आहे.
काय?
नसतो
पोस्टेजच ठेवलेत मग इथं सगळं.
हा पोस्टेडचंच ठेवले इथं.
रिझल्ट माहितीच नसतो रिझल्ट माहितीच नसतो
काय काय? काय असतं तुझं वर्षभराचं जे तू अभ्यास केलाय परीक्षा दिलेत ते एका वर्षाच्या अख्खी तुझा रिझल्ट म्हणजे तुझं जेवढं काय हे असेल काय म्हणतात ते तुला पेपरमध्ये जेवढे मार्क वगैरे काय पडलेले असतील.
मग मी सांगते किती पडले वीस पैकी अ,
एका पेपराचं नसतं अख्ख्या वर्षाचं ते सगळं हे काढलेलं असतं.
अगं मार्क किती पडले सांगते मी वीस पैकी अ, पंधरा परत ना वीस पैकी सोळा वीस पैकी अ, वीस परत ना
अनु दरवाजा लाव ना हो.
वीस पैकी सोळा परत ना आ- आणि हो.
नाही तर आतली लाइट बंद कर बाहेर जातील. आतली लाइट बंद कर.
तीस पैकी
बाहेर ये. हा चल तुझं कर चालू.
तीस पैकी सत्तावीस
तीस पैकी?
सत्तावीस
बापरे एवढे मार्क पडले त्याला. हा मग तुझा रिझल्ट छान लागेल मग आता आहे की नाही?
सगळ्यात पहिल्यांदा माझा नंबर येणार
होय का? कसा?
मी आता तिसरीला जायची कसं व्हायचं ग नाही तिसरीला नाही तिसरीला जायची
दुसरीला जायची आहे. खोटं बोलतेय. तिसरीला जायची.
बर.
दुसरी लायकी आता
असू दे आमच्या बडबडीच्या बाता कशा वाटल्या सांगा. है ना?
बरोबरी
मग आणि बाय सगळ्यांना सुट्टी लागली आहे.
बाय
आता काय नियोजन तुझं सुट्टीचं मग?
कुठं जायचं
कुठं नाही जायचं? नियोजन सांग तुझं.
मला नाही जायचं मामाच्या
मामाच्या तू लावणारच नाही कोण हा.
का
आंबा फोडायचा इथं उद्या आंबे
तू म्हणतोय तू काय म्हणली उद्या आंबा यायच्यात परत ना म्हणली उद्या आंबा यायच्यात आज कधी यायच्यात आंबा तेव्हा आ?
आपल्या पप्पाला सुट्टी नको का?
अगो तुला कोण का
नको तू तू शुभ्राले भांडणं करता बाबा.
हा, माझी साडी सोड.
तू शुभ्राले भांडणं करता का नाही?
अगं त्या दिवशी तर काय झालं आपण गेलो का नाही चिवीने का नाही अशी अशी केली आणि काडीपिटी पे- अशी जाळली. आणि ती शुभ्रा पण ते अशीच अशीच करायला लागली तिच्या बोटाला लय जरा फोडलं.
हम्म. या या.
आणि अशी अशी करायला लागली
हा?
जार ठेवायचं नाही पाणी पाण्याने
माव मावशी जेवाय घेऊन आल्या
मम्मा हो
कोणी मी
इथं.
ती शुभ्रा ती श-
तर या. जेवणार लगेच? स्वयंपाक होतोय आमचा भाकरी व्हायच्या
मम्मी हो अशी अशी करायला लागली काडीपिटीत पोली हे तर तिला पोली अंगठ्याला आणि मला बी तिच्या बरोबर पोली
बरं बाय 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 कर गुड नाईट कर.
दोन वेळा पोली बाय बाय
मावशी जेवायला घेऊन आल्या तर इथं. चला तर. लय लवकर उरकलं मावशी.
उरकलं ती जा जागरणाला गेलं म्हणून.
कुठं? हा थांबवा की. काय म्हणता मावशी लय दिवसात ना आता.
अगं मी जेवाय आली ती जागरणाला गेल्यात म्हणून आली इकडं.
हम्म,
मग म्हणलं जेवाय पण जावा.
हम्म. बर बर. जेवूया सगळी संगच मग. का जेवायचंय?
जीव की संगच.
बर.
मी एकटीच कुठे जीव मग. मग घर नसती आली जीवन.
जेव.
तुमच्यात वेगळी शेंग केली आणि आमच्यात वेगळी शेंग
मम्मी तसलं ती आपल्या
तुमच्यात कसली गेली?
शेंग केली शेवग्याची.
हातात गोष्ट आणि ती निघतच नाही ती आलं या
होय.
तुमच्यात शेवग्या आमच्या शेवग्याची केली तुम्ही गवारीची केली.
मी आणली. हा.
ती हातात गोष्ट ती आलं या
मी आणली ती बायडा वहिनीच्यातनं गावावर ते आणि केली गावारीशी.
मम्मी ती आलं तसलं
असू द्या तर बाय हे आमच्या बडबडीचं बंदच होईना.
ती आलं ती हातात गोष्ट ती निघतच नाही.